शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचा आजचा दिवस खूप सुखात आणि खूप आनंदात जाओ. मी आहे तुमची लाडकी प्राजू.
हे बघा, मी पानं तोडलेली आहेत. आजी म्हणाली की फक्त दोनच पानं तोडून आण, जास्त काही तोडून आणू नकोस, म्हणून मी पानं तोडलेली आहे. हे एवढं मोठं बेलाचं झाड झालेलं आहे इथं. धरा हे दोन बेलाची पानं. आणि हे कुठे आहे? जास्वंदीची फुलं कुठे इथं?
अगं तिथेच खाली बुडाला होती की रुईपशी.
कुठं? जास्वंदीचं झाडच नाही तिथं. कुठं
ते जास्वंदी नाही, तिचं काय नाव आहे ते झाडाचं काय माहिती, पांढरं फुल.
मग कुठलं? पांढरं फुल शेवंती वय.
हा
मग शेवंती म्हणा की, मी म्हणते जास्वंदीचं झाडच नाही तिथं.
इथं तर पिंडीला ठेवायसाठी ग.
हा बरं, आणते.
आणि बाकीच्या देवांना झेंडूच्या सगळे नको तोडू, महादेवाला लागायचे ते तोडली तरी महादेवाला होते.
झेंडूच्या आणाय. बर बर चालते. आता ही सगळी फुलं मी आजीला देते. आजी काय करती? सगळ्या देवांची नावं घेता आई. मोठ्याने घ्या बरं.
आई जानुबाई जान जाळीतले खंडेराया खंडेराया, श्री स्वामी समर्थ, श्रीकृष्ण भगवंता, महादेवा शंकरा, आई अंबाबाई, आई माताश्री, आई माताश्री, सरस्वती माता, महादेवा शंकरा, गंगा माता, स्वामी समर्थ, सत्यनारायण, लक्ष्मी माता.
कुठं जायची गरज आहे का हो? सगळे देव आपल्या घरातच बसलेत. इथं बसून पण आपण पूजा करू शकतो, आहे की नाही आई? घ्या फुलं.
सगळं तोडून आणली का फुलं?
सगळी नाही, थोडीच तोडल्या त्या.
अगं महादेव
पाकळ्याच होत्या आई त्या, म्हणजे फुलं उमालीच नाही ती.
फुलं रोज नेती ना,
हम्म.
अजून लय देव सजवायचं, आता फुलं ठेवायची, रांगोळी काढायची.
रांगोळी काढायची वे. तुम्हाला येते रांगोळी काढता?
नाही ते आहे की छापे
छापणी वय.
तर कापते.
किती सुंदर पूजा केली आहे, बघू शकता तुम्ही किती मस्त केली आहे पूजा आईने. सगळ्या देवांपाशी फुलं ठेवली आहेत, सगळ्या देवांना पूजून घेतले आईने. आईचा डोक्यावरलं पदर काही हटत नाही. किती सुंदर आहे बघा. असं रोजचं घरातलं दृश्य असल्यावर किती सुंदर वाटते. झाली ना आपली पूजा? रांगोळी राहिली आहे.
रांगोळी राहिली.
रांगोळी काढते आई, रांगोळी काढते मस्त.
येत नसली म्हणून काय झालं, छाप तर आहे ना रांगोळीसाठी, आहे का नाही आई? आईची रांगोळी मस्तपैकी काढून झालेली आहे. आईने
अजून एक राहिली.
पावत का काढले त्या, भावना महत्वाची आहे की नाही? इथे काय काढतीये?
काय
काय आहे ते?
नाव आहे कोणचं देवाचं?
शुक्रवार लिहिलंय त्याच्यावर.
वारले काय?
हम्म, आज शनिवार आहे. शनिवारच आहे का त्यात?
काय माहिती, असं बघ.
गुरुवार, सोमवार, वारांचंच आणलंय, रविवार आहे,
मला वाचा येत नाही.
शनिवार आहे. हे किती अप्रतिम पूजा मांडलेली बघा आजीने माझ्या, किती सुंदर दिसते. सगळे देव कसे साजेवार बसलेले आहेत. बाग केली त्याची.
बागाची वय.
हो.
आता मी उठल्या इथली काय.